Hello guys, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आजची रेसिपी आहे चिकन सुका. हे बघा, इथे आहे चिकनचा रस्सा आणि चिकन आणि इथे चिकन सुक्का. तर हे सगळं स्पेशल माझ्या आजीने माझ्या मामाने आत्तूसाठी केलं आहे. हे हे सगळं जे माझ्या आजीने बनवलं हे माझा मामा टेस्ट करून दाखवणार आहे. मामा इकडे ये ना टेस्ट करायला. मामा खाऊन बघ ना कसं झालं,
एक नंबर, एक नंबर.
कसं झालं.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत सुक्कं चिकन. तर त्यासाठी मी चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये दोन चमचे खलासणी, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. हे मी जाड मीठ टाकले. आता आपण व्यवस्थित हे चिकनला लावून घेणार आहे. आता इकडे मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम केले, त्यामध्ये खडे मसाले आणि कांदा टाकायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी कापून घेतला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर पण एक मिनिटभर परतली की त्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. आता हे चिकन आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. छान तेलावर ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता झाकण ठेवून दोन मिनटासाठी वाफ द्यायची आहे त्याला. हे बघा, दोन मिनटं झाली आहेत. आता आपण उघडून बघितलं, त्याला चिकनला पाणी सुटले आतमध्ये. तर आता आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर पाणी ठेवून चिकन शिजेपर्यंत मध्ये मध्ये आपण चेक करणार आहोत. आपण चिकनमध्ये आतमध्ये पाणी टाकणार नाही, वरती झाकणावर पाणी ठेवूनच आपण पूर्ण चिकन शिजवून घेणार आहे. आता आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण वाटणासाठी काय काय घेतले ते बघूया. तर इथं मी दोन चमचे बाजरीचं पीठ घेतले, भाजून घेतले ते मी. तुम्ही बाजरीही भाजून घेऊ शकता. बाजरीमुळे ना कालवणाला चव छान येते आणि ग्रेव्ही पण दाटसर होते. इथे वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली आणि कढीपत्त्याची दहा पंधरा पानं घेतली. ही तेलावर गरम करून घेतली आहेत मी. अर्धा वाटी खोबरं बारीक चिरून तेही तेलावर भाजून घेतले. दोन मीडियम साईजचे कांदे तेही बारीक कापून भाजून घेतलेत. आता हा सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मसाला वाटून झाला आहे, आपला वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल गरम केले, कोथिंबीर टाकली आणि आपण वाटण टाकून ते तेल सुटेपर्यंत आता परतून घ्यायचे. आता त्यामध्ये घरगुती काळा मसाला दोन चमचे आणि एक चमचाभर चिकन मसाला टाकला आहे मी. तर आता हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. त्यात आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि आता हे आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहे. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटले तर त्यामध्ये आपण आपले चिकन शिजले ते टाकून घेणार आहे.
चिकनमध्ये आपण अजिबात पाणी टाकलेलं नाही, जे पाणी सुटले ना त्याच्यावरच आपण चिकन शिजवले, त्यामुळे अशा चिकनला ना चव खूप छान येते. आणि बाजरीचं पीठ आपण जे वाटून घातले ना त्याने चिकनला वेगळ्याच प्रकारची एक चव येते. असं तुम्ही करून बघा. आता आपण हे चिकन असंच दोन तीन मिनटे ग्रेव्हीमध्ये शिजून देणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं सुक्कं चिकन तयार आहे. इथे ग्रेव्ही पण केली आहे चिकनची. तर आपली चिकन थाळी तयार आहे. इथे सुक्कं चिकन, आळणी चिकन, चिकन रस्सा, बाजरीची भाकरी. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल असं चिकन.
जर तुम्हाला आमचं चिकन सुक्का आवडलं असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब पण करा. Thank you.